या ठिकाणी पॅन तापलेला आहे. यात आपण एक चमचा तेल घालूया, एक चमचा जिरे घालूया, एक चमचा मोहरी घालूया, कढीपत्त्याची काही पानं घालूया, एक चमचा धणा पावडर घालूया, एक चमचा जिरा पावडर घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया. यात आपण आता फ्लावर घालूया. या ठिकाणी एक फ्लावरचा गड्डा मी घेतला होता. यात आपण चिरलेलं गाजर घालूया. या ठिकाणी मी एक गाजर घेतलेला आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आपण आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया. एक चमचा गरम मसाला घालूया. हे पुन्हा मिक्स करून घेऊया. यात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. हे आपण आता दहा मिनटासाठी झाकून ठेवूया आणि आपल्याला अधूनमधून चेक करून हलवून घ्यायचे आहे. या ठिकाणी दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. वाव, मस्त खूपच छान वास सुटलेला आहे. तर या ठिकाणी आपली ही झटपट अशी गाजर फ्लावरची भाजी बनवून तयार झालेली आहे.
तुम्ही ही भाजी तुमच्या मुलांच्या लंच बॉक्सला बनवून देऊ शकता, नवऱ्याच्या लंच बॉक्सला बनवू शकता. तर अगदी टेस्टी लागते ही. तर तुम्ही नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.